प्रिया खेडकर, पिंपरी.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं भानुदासजी कोळपे, गणेश ग्रुप अध्यक्ष अमोलजी कांबळे, संतोषजी गिरे, निखिलजी परदेशी, दिलीपराव गव्हाणे, काँग्रेस अध्यक्ष विठ्ठलरावजी नागवडे, राजेंद्रजी कोळपे, भास्कर गिरे, युवराज कोळपे, सचिन गिरे, आपण सर्व मान्यवर मंडळी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत.
चला, हा सागर मार्कंड NIS सर्वोत्कृष्ट महाराष्ट्राचा पैलवान, इंदापूर रेफरी म्हणून, पंच म्हणून आखाड्यात. बोटात बोट नको, बोट देऊ नका आणि बोट मोडूही नका. डोक्यातून विचार चक्र. अमोल धुमाळ, सुनील येडे यांचे 500 रुपये. अमोल धुमाळ पैलवान, हा बक्षीस हे बक्षीस असतं, बक्षीस घेऊन जावा. या अमोल धुमाळ 500 रुपये. कारण एक पैलवान घडवणं आत्ताच्या काळात इतकं सोपं काम नाही, म्हणून सगळ्यांनी पहा.
कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं वडगाव रासाईचे ग्रामपंचायत सदस्य वीरू काका शेलार आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मनापासून मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने सहर्ष स्वागत.
सिकंदर शेख, शिवराज रक्षे, लाख लाख रुपये मिळायला लागले, पण त्यामागचा त्याग, त्यामागचं कष्ट आणि त्यांच्या आईवडिलांची मेहनत. एक पैलवान महिन्याला किती खर्च आहे, खुराकही महत्वाचा असतो पैलवान की थंडाई पाहिजे, दूध पाहिजे, तूप पाहिजे, सगळंच, तर पैलवान की. चहावर नाही पैलवान होत. म्हणून पैलवान म्हणजे एक तपश्चर्या आहे. महाराष्ट्राची ही मल्लविद्या, म्हणून मल्ल तितुका मेळवावा, मल्लधर्म वाढवावा. राजश्री शाहूराजांना हे पहिलं कार्य केलं छत्रपती शिवरायानंतर कोल्हापूरचे राजश्री शाहू महाराज. म्हणून कुस्तीची पंढरी कोल्हापूर म्हटलं, परंतु कुस्तीचा नाद, कुस्तीचा छंद कोल्हापूर पाठोपाठ कोणी राबवला असेल तो अखंड पुणे जिल्ह्यानं, अखंड आपला पुणे जिल्हा. आणि म्हणून कोल्हापूर पाठोपाठ कुस्तीचं माहेरघर बनलं पुण्यनगरी. आणि फक्त पैलवान तो कुठला असो, दिल्लीच्या महाबली सतपालवरही या महाराष्ट्रानं प्रेम केलं, हत्तीवरून मिरवणूक काढली. भल्या भल्यांना आसमान दाखवणारा महाबली सतपाल, परंतु महाराष्ट्र आव्हान स्वीकारणार आहे.
या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले विजयराव फराटे, माजी संचालक सोसायटी, विकास वाघचौरे, धनंजयजी शेलार, राजेंद्रजी शिंदे, वीरेंद्र काका शेलार, त्याचबरोबर चंद्रकांतजी शितोळे, निलेशराव शितोळे, सचिनराव शितोळे, अमितराव शितोळे ही सर्व मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालीत. या सर्वांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत.
चला श्रेया होळकर मॅट जवळ यायचंय बाळा, जातेगाव रेड कास्ट्यूममध्ये आणि प्रिया खेडकर पिंपरी ब्ल्यू कास्ट्यूममध्ये या. हात चालावे लागतात, मनगट चालावं लागतं आणि दिलही चालावं लागतं. दिल पडता कामा नये. दिल म्हणजे धाडस. लढताना किंवा कुस्तीच्या अगोदर दिल पाहिजे, भीती नाही पाहिजे. म्हणून निर्भय बनो, भय नाही पाहिजे खेळताना. दादू मामा चौगुले आणि महाबली सतपाल 5 वेळा मल्लयुद्ध झालं. किती? 5 वेळा. हा येस, बोली जग
यानंतरच्या कुस्ती लावण्यासाठी सकाळपासनं कुस्ती संख्या जास्त असल्यामुळं मान्यवरांना आपण बोलवलं नाही, पण यानंतरची महिलांची कुस्ती आहे आणि शिरूर केसरी गटातील ओपनची कुस्ती आहे, म्हणून अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या मान्यवरांना ज्या ज्या मान्यवरांचा या नामोल्लेख होईल त्या पुढल्या कुस्तीला मुलींच्या कुस्तीसाठी माननीय श्री रविबापू काळे, सभापती सुभाष अण्णा उमाप, त्याचबरोबर सोपानराव गवारे, काकासाहेबजी खळदकर, माऊली खैरे, त्याचबरोबर माऊली सोनवणे, दादासाहेब पवार, विजयराव लोखंडे, त्याचबरोबर सीमा काकी फराटे, आशाताई जगताप, त्याचबरोबर विलास भाऊ जगताप, सचिनराव शेलार, धुमाळ गुरुजी, संभाजीराव नांद्रे पाटील या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी कुस्ती लागणार आहे.
आता हा येस,
त्याचबरोबर बाळासाहेब वाघचौरे, त्याचबरोबर विठ्ठलदादा पवार, राजेंद्रजी भोसले, राजेंद्रजी शिंदे, त्याचबरोबर आमचे बापू फराटे, गावातील सगळी पैलवान मंडळी, आपण सर्वांनी ही कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. याच्यानंतरची होणारी जी महिलांची कुस्ती आहे, आपणा सर्वांचा नामोल्लेख याच्यासाठी केला आहे की आपला वेळ वायाला जाऊ नये. पहिल्यांदा नामोल्लेख केल्याच्या नंतर आपला वेळ वाचल एवढीच इच्छा आहे. याचबरोबर ही कुस्त्या लावण्यासाठी बबनराव टावरे यांनाही विनंती, आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. खूप नामवंत, सुज्ञ आणि समजदार पैलवान म्हणून त्यांची या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी ओळख आहे. हा बोलतो ना, कुस्ती येऊन द्या, मी परत सांगतो. मला नाव व्यवस्थित लिहून द्या, पटापट मारता येते.
पॅशिव दिलाय बघा, बोर्डवरती पिवळा पट्टा मारलाय, त्याच्यावरती 30 सेकंद लावले. ब्ल्यूला दिलाय, निळा काशुमला, की सांगितलंय 30 सेकंदात एक गुण घ्या, नाही घेतला तर प्रतिस्पर्ध्याच्या खात्यात ऑटोमॅटिक गुण त्या खात्यात जमा होईल. ही कुस्तीतली पारदर्शकता, नियम जे आहेत.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं फतेहसिंग वाबळे, पैलवान किरणराव देशमुख, नंदकुमार जगताप, संतोषराव जाधव, निमोण्याचे उपसरपंच गव्हाणे, आपण सर्व मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. आपलं मनापासून स्वागत. पैलवान श्रीकांतजी खोमणे, पैलवान संदीप गिरे, पैलवान दीपक चौगुले, अविनाश चौगुले, सुरेश दगडू, सुरेश चव्हाण, अरुण भागवत पाटस, सोपानराव मोहिते पाटस, आपण पाहुणे मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपणा सर्वांचं या ठिकाणी मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने मनापासून सहर्षाचं स्वागत.
वा, ऑटोमॅटिक एक गुण त्या खात्यात जमा झाला, तरी सुद्धा 30 सेकंद अजून. दोघांची जबरदस्त आक्रमकता शेवटच्या क्षणापर्यंत. वा रे वा बहादर, वा वा रे वा, आटोकाट प्रयत्न, आटोकाट प्रयत्न, परंतु हो काय लढली पोरं पा. टाळ्या वाजवा की राव जरा सर्वांनी. हे मर्दानी चंगाला मैदानी रंग.
वैभवराव होळकर आणि प्रकाशराव जगताप आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत. ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख केलाय कुस्तीतले खेळाडू.